राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे या तारखेला ठिय्या व जेलभरो आंदोलन. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. रात्रंदिवस शासनाच्या सेवेत बांधील राहणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणतेही सरकार येवो, प्रत्येक गोष्टीसाठी दीर्घकाळ लढावे लागत आहे. कोरोना योद्धा म्हणून गौरवल्यानंतर आज जगतायत सातत्याने आपण सन्मानाने जगण्यासाठी पुरेसे मानधन, निवृत्तीनंतर मासिक पेन्शन आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटी या मागणीसाठी लढा देत आहोत, परंतु आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला नाही. पण 52 दिवसाच्या संपकाळात देखील शासनाने पुढाकार घेऊन गांभीर्याने वाटाघाटी न करता सतत प्रशासनावर जबाबदारी टाकली. गेल्या 2-3 बैठकामध्ये शासनानेच कृती समितीची चर्चा केली व तोडगा काढला, परंतु प्रत्यक्ष कार्यवाहीला मात्र फारच विलंब लागत आहे. त्यातूनच मध्ये लोकसभेच्या निवडणुकामुळे 2 महिने वाया गेले व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामुळे लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळे आपल्यामध्ये चिंता व संतापाची भावना निर्माण झाली आहे. 21 तारखेला आश्वासन मिळाल्यानंतर आपण 15 दिवसाची मुदत देऊन आंदोलन स्थगित केले होते. ही मुदत संपत असताना आपण पुन्हा एकदा रणशिंग फुंकत असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिली आहे. असे आहे आंदोलन. 2, 3, 4 सप्टेंबर 2024 रोजी ठाणे येथे 3 दिवसीय ठिय्या आंदोलन. 2 ते 13 सप्टेंबर जिल्हा पातळीवर जेल भरो आंदोलन. या आहेत प्रमुख मागण्या. संपकाळात 5 डिसेंबर व 25 जानेवारी रोजी झालेल्या बैठकांमध्ये अनुक्रमे माननीय महिला व बालविकास मंत्री, माननीय प्रधान सचिव महिला व बालविकास विभाग यांनी आशाचे मानधन वाढल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढण्यात येईल या दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करून भरीव मानधनवाढीचा निर्णय करावा व ताबडतोब त्याची शासकीय आदेश काढावा. सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युटीबाबत दिलेल्या निकालाच्या अंमलबजावणीबाबत शासकीय आदेश काढावा. कमीत कमी योगदान आधारित मासिक पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाचा शासकीय आदेश ताबडतोब काढून त्याची अंमलबजावणी करावी. मदतनीसांच्या सेविकापदी व सेविकांची मुख्य सेविकापदी नियुक्ती ताबडतोब करून सुरू करावी. शासनाने तातडीने कार्यवाही करून वरील गोष्टीचे आदेश काढावेत व कार्यवाही सुरू करावी, अन्यथा आपल्याला नाईलाजाने सणासुदीच्या दिवसामध्ये आंदोलनाला उतरावे लागेल असा इशारा आपण शासनाला देत आहोत.